मनोज जरांगे पाटलांवर दुःखाचा डोंगर, डोळ्यात अश्रू. पुण्यात आक्रोश मोर्चा अर्धवट सोडून jarangi Patil परत निघाले. संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी पुण्यात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सहभागी होण्यासाठी jarangi Patil देखील गेले होते, मात्र ते मोर्चा अर्धवट सोडून परत आले आहेत. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यामुळे आता राज्यात चांगलं वातावरण तापलेलं आहे. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही मागणी राज्यभरातून होत आहे. तर संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी राज्यभरात विविध ठिकठिकाणी मोर्चांचं आयोजन करण्यात येत आहे. 5 तारखेला पुण्यात आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाला सर्व पक्षीय नेत्यांसोबत संतोष देशमुख यांचं कुटुंब देखील उपस्थित होतं. आत्तापर्यंत जेवढे मोर्चे झाले त्या मोर्चाला मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil उपस्थित होते. त्यांनी या मोर्चामधून जोरदार हल्लाबोल सुद्धा केला. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी ते करत होते. दरम्यान ते पुण्यातील मोर्चात सहभागी होण्यासाठी देखील आले होते, मात्र मोर्चा त्यांनी अर्धवट सोडला आहे आणि ते पुन्हा परतले. त्यांनी या मोर्चामध्ये आंदोलकांच्या गाठी भेटी घेतल्या आणि मोर्चातून माघारी परतले. मोठं कारण समोर आलं म्हणजे jarangi Patil यांच्या चुलत भावाचं अपघाती निधन झालं आहे. त्याच्या अंत्यविधीला उपस्थित राहण्यासाठी jarangi Patil हे मोर्चा अर्धवट सोडून परतल्याची माहिती समोर येत आहे. तर manoj jarange patil या का गेले आपल्याला कळलं असेल आणि manoj jarange patil यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला.